जय जय रघुवीर समर्थ. श्लोक. सदा अर्जवी प्रिय जो सर्वलोकी, सदा सर्वदा सत्यवादी विवेकी, न बोले कदा मिथ्यवाचा त्रिवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. अर्थ, जो कायम सर्व लोकांना प्रेमाने बोलतो, सदा सर्वजणांना प्रेमाची हाक देतो, जो सदा सर्वदा सत्यवादी आहे, तो कायम विवेकी विचार करणारा असा सत्यविचारी आहे. तो वावगे कधी बोलत नाही आणि वाणी आणि विचार शुद्ध आहेत. असा दास जगतामध्ये सर्वोत्तम आहे, धन्य आहे, असं आपल्याला श्री समर्थ रामदास स्वामी सांगतात. ते सांगतात की जो लोकांशी प्रेमाने बोलतो, सद्विवेकी वागतो, चांगले वर्तन करतो, सत्यकर्म करतो, जो आपले कर्म कायम चांगल्या विचाराशी निगडीत ठेवतो आणि परमेश्वराचे मनन चिंतन करतो, अध्यात्म जागवतो, जो कायम सत्याच्या बाजूने उभा राहतो, तोच या जगतामध्ये सर्वोत्तम असा दास आहे आणि त्याच्या पाठीशी परमेश्वर सदैव उभा राहतो. त्याच्या चांगल्या कर्मांना तो साथ देतो. तो परमेश्वर असा कायम त्याच्या पाठीमागे उभा राहतो आणि त्याला कोणतेही संकट येऊ देत नाही, असं आपल्याला श्री समर्थ रामदास स्वामी सांगतात. आणि तो या जगतामध्ये धन्य आहे, असं आपल्याला श्री समर्थ संत रामदास स्वामी सांगतात. जय जय रघुवीर समर्थ.